मित्रांनो, पवित्र रिश्ता मालिकेमधून प्रसिद्धीस आलेली अभिनेत्री Ankita lokhande ही पुन्हा चर्चेत आली. तर अंकिता गुड न्यूज कधी देणार असा प्रश्न सतत तिला विचारला जातो. बिग बॉस सतरामध्ये येण्याआधी तिने प्रेग्नन्सी टेस्ट केल्याचंही सांगितले असून नुकतेच अंकिताने आई होण्याची इच्छा व्यक्त केली. न्यूज अठरा शोला दिलेल्या मुलाखतीत Ankita lokhande म्हणाली, मी आणि विकी नेहमी मुलांबद्दल बोलत असतो. ते आमचं भविष्य असणार आहे. यामध्ये लपवण्यासारखं काहीच नाही, कारण कधी ना कधी मुलं होणारच आहेत आणि आई व्हायची माझी इच्छा आहे. ती पुढे म्हणाली की आम्हाला मुलं कधी होणार हे मला माहीत नाही, पण आम्ही याबद्दल चर्चा नक्की करत असतो. मला मुलांबद्दल बोलायला खूप आवडत असतो. मी आधीच सगळं प्लॅनिंग केलं आहे. आलिया भट्ट म्हणाली होती की ती लेकीसाठी रोज ईमेल लिहिते. मलाही असंच काहीसं प्लॅनिंग करायचं आहे. मी विकीला आमचे जुने फोटो पाठवते आणि माझी स्मरणशक्ती जास्त आहे. मला त्याच्याबद्दल प्रत्येक गोष्ट लक्षात असते. मी सगळं ईमेलवर टाकणार आहे आणि माझी मुलं अठरा वर्षाची होणार तेव्हा मी त्यांना पासवर्ड देईन. त्यांच्याजवळ पाहण्यासाठी खूप गोष्टी असतील, असे अंकिताने शेअर केले. बेबी प्लॅनिंगबद्दल अंकिताने घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगावं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.